नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहत आहोत समाजशास्त्र वर्ग 12वा प्रकरण क्रमांक 3 भारतीय समाजातील विविधता आणि एकता भाग 9 राष्ट्रीय एकतेपुढील आव्हाने प्रादेशिकता व भाषावाद. विद्यार्थी मित्रांनो, याआधी 1 ते 7 भागापर्यंत आपण पाहिलं की भारतातील विविधता व विविधतेमध्ये एकता हे मुद्दे आपण 7पर्यंत पाहिले. भाग 8मध्ये पाहिलं तर आपण राष्ट्रीय एकात्मतेपुढील आव्हाने, त्यामध्ये पाहिलं तर आपण जातीयवाद आणि संप्रदायवाद. आणि आज आपण पाहत आहोत भाग 9. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रीय एकात्मता का महत्त्वाची आहे आणि या राष्ट्रीय एकात्मतेसमोर काही आव्हाने येत आहे, त्या आव्हानाबद्दल आपण या ठिकाणी चर्चा करत आहोत. राष्ट्रीय एकात्मता निर्माण होणं आज ही काळाची गरज आहे, पण तरीसुद्धा अशा काही गोष्टी आहेत की ज्या गोष्टीमुळं भारतीय राष्ट्रीय एकात्मतेपुढे काही अडचणी किंवा आव्हाने उभे झाले आहे. जसं आपण मागच्या भागामध्ये पाहिलं होतं, जातीवाद, जातीमध्ये असलेले वाद यामुळं भारतामध्ये एकात्मता धोक्यात येत आहे. त्यामध्ये संप्रदायवाद, अनेक संप्रदायामध्ये असलेली जी संकुचित वृत्ती आहे त्या वृत्तीमुळे निर्माण झालेले गट आणि त्या निर्माण झालेले संघर्ष हे सुद्धा राष्ट्रीय एकात्मतेपुढचे काय अडथळे आहेत. आणि आज आपण पाहतो प्रादेशिकतावाद. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण जेव्हा राष्ट्रीय एकात्मते पुढचे जेव्हा अडथळे पाहतो त्यामध्ये प्रादेशिकतावाद हा सुद्धा एक महत्त्वाचा अडथळा आहे असं या ठिकाणी आपण सांगू शकतो. आता प्रादेशिकतावाद म्हणजे काय? प्रादेशिकतावाद म्हणजे एखाद्या देशाऐवजी प्रदेशाप्रती असलेली अत्यंतिक निष्ठा. देशाऐवजी प्रदेशाप्रती असलेली अत्यंतिक निष्ठा म्हणजेच देश महत्त्वाचा नाही विद्यार्थी मित्रांनो, इथं महत्त्वाचं काय तर प्रदेश. माझा प्रदेश, मी ज्या भागामध्ये राहतो त्या प्रदेशाला जास्त महत्त्व, त्या प्रदेशाप्रती अत्यंतिक निष्ठा. देशाप्रती निष्ठा न ठेवता प्रदेशाप्रती अत्यंतिक निष्ठा असेल तर त्या ठिकाणी प्रादेशिकतावाद आहे असं आपण म्हणू शकतो. बरेच वेळा काय होते विद्यार्थी मित्रांनो, काही लोक प्रदेशाबद्दलच अस्मिता ठेवण्याचा प्रयत्न करतात आणि आपल्या प्रदेशाचाच गुणगौरव करतात, आपल्या प्रदेशातील लोकांचाच इतिहासाचा गुणगौरव करताना तुम्हाला दिसून येतात आणि यामुळं समाजामध्ये फूट पडण्याचा प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात दिसून येते. आणि या ठिकाणी आपण सांगता येईल की देशाचा इतिहास महत्त्वाचा न मानता आमच्या प्रदेशाचा इतिहास महत्त्वाचा आहे आणि आपल्या प्रदेशातील इतिहासाबद्दल त्यांना अत्यंतिक काय असते, श्रद्धा असते आणि यामुळं समाजामध्ये फूट पडलेली दिसून येते. हे प्रादेशिक वादामुळं ह्या सगळ्या गोष्टी घडताना समाजामध्ये दिसून येतात. दुसरी गोष्ट अशी सांगता येईल आपल्याला की बऱ्याचशा भारतामध्ये बऱ्याचशा समान भाषा बोलणारे जे लोक आहे त्यांचा एक प्रदेश बनवलेला आहे, म्हणजे भाषेच्या आधारावर आपल्या इथं भारतामध्ये राज्याचं विभाजन केलेलं दिसून येते. आता समान भाषा बोलणारे जे लोक आहे ते लोक काय करतात, प्रदेशाची मागणी करतात की आमचा प्रदेश आमचा अलग असला पाहिजे. म्हणजे समान भाषा बोलणारे लोक आजही भारतामध्ये अशा प्रकारच्या वेगळ्या प्रदेशाची मागणी करताना दिसून येतात आणि त्यासोबतच त्यांना असं वाटतं की आम्ही ज्या प्रदेशात राहतो त्या प्रदेशाचा आर्थिक विकास झालाच पाहिजे, आर्थिक विकास झाला पाहिजे, सामाजिक विकास झाला पाहिजे. आणि जर तो नसेल होत तर ते लोक तशा प्रकारच्या विरोध करण्याचा काय करतात, प्रयत्न करतात. आणि म्हणून असं म्हटलं जातं की आपण ज्या भागात राहतो त्याच भागामध्ये त्याच भागाचा किंवा त्याच प्रदेशाचा विकास झालाच पाहिजे, ही त्यांची काय असते विद्यार्थी मित्रांनो, तीव्र इच्छा असते. मग यासाठी ते लोक आंदोलनसुद्धा करायला मागं पुढं पाहत नाही. तर अशा प्रकारच्या याला तीव्र भावना, प्रदेशाप्रतीची तीव्र भावना याला म्हणतात प्रादेशिकतावाद. यामुळे काय होते विद्यार्थी मित्रांनो, इतर लोकांसोबत प्रदेशामध्ये राहणारे जे इतर लोक आहे, इतर भाषिक लोक, इतर प्रदेशाचे लोक जे भारतात राहतात, तर या लोकांसोबत शत्रुत्व निर्माण होत असते. म्हणजे शत्रुत्व निर्माण होण्यासाठी ही प्रादेशिकता वाद हे महत्त्वाचं कारण आपण या ठिकाणी सांगू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, राज्याअंतर्गत जर शत्रुत्व असेल, काही वाद असेल किंवा आर्थिक किंवा सामाजिक बाबतीत जर काही वाद असेल किंवा आमच्यासाठी कल्याणकारी योजना राबवल्या पाहिजे, आमच्यासाठी निधी खर्च झाला पाहिजे, इथपर्यंत ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो. पण जेव्हा त्याला राजकीय रंग दिला जातो, त्याच्यामध्ये राजकारण खेळलं जाते, अशा वेळेस मात्र ती गोष्ट ही खूप खूप गंभीर स्वरूपाची होऊ शकते. पक्ष आणि काही राजकीय पक्ष असे करतात की त्या स्थानिक प्रदेशाला किंवा प्रादेशिक विषयामध्ये हस्तक्षेप करतात आणि जास्त लक्ष देतात आणि ते लोक, ते राजकीय लोक विशिष्ट प्रदेशाची बाजू घेऊन मांडण्याचा काय करतात, प्रयत्न करतात. आणि त्यामुळं काय होते की त्या प्रदेशाची मागणी, विशिष्ट प्रदेशाच्या लोकांबद्दल जर मागणी करत असेल तर इतर लोकांकडे काय होते, दुर्लक्ष होते आणि म्हणून समाजामध्ये प्रादेशिकता वाद हा निर्माण होऊ शकतो. आणि बरेच वेळा याला राजकीय रंगसुद्धा देण्याचा लोक प्रयत्न करत असतात. आणि यातूनच काय होते विद्यार्थी मित्रांनो, प्रादेशिक हक्कासाठी काय होतात, चळवळी निर्माण होत असतात. चळवळी निर्माण होतात मग की आमच्या प्रदेशाचा विकास झाला पाहिजे, आमच्या भागाचा विकास झाला पाहिजे, अशा प्रकारच्या विभक्तवादी चळवळी, लढाऊ चळवळी भारतामध्ये निर्माण होताना दिसून येतात. उदाहरण जर आपण सांगायचं झालं तर आपण सांगता येईल की काश्मीरचे काही जे प्रश्न आहे ते प्रश्न काय की आमच्या प्रदेशाकडे दुर्लक्ष होत आहे, आमच्या प्रदेशाचा विकास होत नाही आणि अशा प्रकारची आवाज नेहमी काश्मीरचे लोक काय करतात, उठवत असतात. त्यानंतर पंजाबची काही समस्या असेल, पंजाबच्या लोकांचे बरेचसे वेळा मागणी आहे की आम्हालासुद्धा वेगळं अस्तित्व देण्यात यावं. काही काही काळामध्ये तर यांनी खलिस्तानची मागणीसुद्धा केली होती पंजाबच्या लोकांनी की आम्हाला खलिस्तान आमचा वेगळा द्या. जसं हिंदू लोकांचा हिंदुस्तान, मुस्लिम लोकांचा पाकिस्तान, तर पंजाबी लोकांचा खलिस्तान, अशा प्रकारची मागणी एकेकाळी त्यांनी केली होती. पण ती चळवळ हळूहळू काय झाली, हळूहळू थांबली. पण आजही पंजाबमध्ये सुद्धा आमच्या प्रदेशाची मागणी किंवा आमच्या प्रदेशाचा विकास झाला पाहिजे यासाठी चळवळी उभ्या होताना दिसून येतात. त्या सांगता आपल्याला आसामचा प्रश्न, आसाममध्ये सुद्धा बरेचसे लोक असे आहे की हे लोक त्या ठिकाणी प्रदेशाच्या प्रगतीबद्दल मागणी करत असतात आणि चळवळी उभ्या करतात. जसं आपल्याला सांगता येईल बोडो आंदोलन झालं किंवा आसाम गण परिषद झालं, ह्या प्रदेश परिषदा किंवा अशा प्रकारचे जे गट आहे हे गट स्वतःच्या प्रदेशाच्या विकासासाठी काय करतात, नेहमी लढत असतात. यातून आपल्याला सांगता येईल विद्यार्थी मित्रांनो, ही जी प्रादेशिकता आहे म्हणजे देशाच्या निष्ठेपेक्षा प्रदेशाप्रती असलेली अत्यंतिक निष्ठा, यालाच म्हणतात प्रादेशिकतावाद. या वादामुळं समाजामध्ये दुराभाव निर्माण होतो, एकमेकाच्या मनामध्ये संशय निर्माण होतो आणि द्वेष निर्माण होतो, शत्रुत्व निर्माण होते आणि हे शत्रुत्व, हा द्वेष, हा दुराभाव राष्ट्रीय एकात्मतेसमोरचा मोठा अडथळा ठरत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी पाहिलं आपण राष्ट्रीय एकात्मते पुढचं आव्हान प्रादेशिकता. पुढचा मुद्दा आपल्याला सांगता येईल तो म्हणजे भाषावाद. विद्यार्थी मित्रांनो, भारताची भाषावर विभागणी झाली आहे, म्हणजे भाषेच्यानुसार घटक राज्य निर्माण केलेले आहे. त्यामुळं काही काही राज्यामध्ये काही अल्पभाषिकसुद्धा लोकं राहतात आणि अल्पभाषिक लोकं आणि भाषेच्या आधारावर निर्माण झालेलं राज्य, तर हे या दोन गोष्टीमध्ये या भाषावादाचं मूळ तुम्हाला सापडते. आणि यातूनच प्रत्येक प्रदेश, प्रत्येक राज्य हे आपली भाषा श्रेष्ठ आहे यावर ते काय असतो, ठाम असतो. आणि ते एखाद्या प्रदेशामध्ये प्रादेशिक भाषा बोलणारे लोकं राहतात, त्याचप्रमाणे त्या प्रदेशामध्ये काही इतर भाषा बोलणारे सुद्धा लोकं राहत असतात. उदाहरण जर घ्यायचं झालं तर आपल्या लक्षात येईल की महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा तर बोलणारे लोकं आहेतच, पण इतरही भाषा बोलणारे लोकं महाराष्ट्रामध्ये आढळतात. जसं आपल्याला सांगता येईल, महाराष्ट्रामध्ये मराठी लोकं आहेत, सोबत गुजराती पण आहे, कोकणी आहे, सिंधी आहे, पंजाबी आहे, तमिळी आहे, कन्नड आहे, अशा विविध भाषा बोलणारे लोकं महाराष्ट्रामध्ये राहतात. आणि यावेळेस काय होते की आमच्या भाषेला विशेष महत्त्व दिलं जावं, त्यांचा विकास व्हावा आमच्या भाषेच्या लोकांचा. मग अशा वेळेस इतर भाषा बोलणारे जे लोकं राहतात त्या लोकांच्या मनामध्ये एक प्रकारचा दुराभाव निर्माण होतो, त्यांना असुरक्षित वातावरण काय होते, निर्माण होते. त्यांना असं वाटते आमच्याकडे काय होऊ राहिलं, दुर्लक्ष होत आहे, आपल्या कल्याणाकडे काय होऊ राहिलं, दुर्लक्ष होत आहे, असा त्यांचा काय होतो, ग्रह होतो. कोणाचा ग्रह होतो, जे इतर भाषा बोलणारे लोकं महाराष्ट्रामध्ये राहतात. तर असं झालं एक उदाहरण विद्यार्थी मित्रांनो. म्हणजेच प्रत्येक भाषेचे लोकं आपल्या भाषिक लोकांचाच विकास व्हावा याच्यासाठी प्रयत्नरत असतात आणि असे प्रयत्न करणे म्हणजेच भाषावाद होय. आणि इतराच्या कल्याणाकडे काय केलं जाते विद्यार्थी मित्रांनो, दुर्लक्ष केलं जाते आणि यामुळंच भारतीय राष्ट्रीय एकात्मतेसमोर खूप मोठा अडथळा निर्माण होत आहे. आणि या भाषावादाने आजच्या काळामध्ये खूप मोठी गंभीर रूप धारण केलेलं आपल्याला दिसून येते. आणि यामध्ये भारतामध्ये अलग अलग प्रदेशामध्ये चळवळी, भाषेच्या सुद्धा चळवळी निर्माण होत आहे. म्हणजे या माध्यमातून एकात्मतेला धोका पोचत आहे आणि आजची एक गंभीर परिस्थिती निर्माण होत आहे. तर यासाठी आपल्याला यावर काम करणं महत्त्वाचं आहे. भाषेवरून संघर्ष जेव्हा होतो विद्यार्थी मित्रांनो, त्याला भाषावाद म्हणतात. भाषेवरून जेव्हा संघर्ष निर्माण होतो त्याला भाषावाद म्हणतात. ॲक्च्युअल विद्यार्थी मित्रांनो, भाषा कशासाठी असते? भाषा हे संवादाचं माध्यम आहे.
संवाद साधण्यासाठी एक माध्यम आहे. आपलं मत मांडण्यासाठी भाषा एक माध्यम आहे. आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी भाषा एक माध्यम आहे. संदेश पाठवण्यासाठी, संदेश देण्यासाठी, घेण्यासाठी भाषा एक माध्यम आहे. ज्ञाननिर्मितीसाठी, ज्ञान संपादनासाठी भाषा एक माध्यम आहे. परंतु लोक आपलीच भाषा श्रेष्ठ समजून जेव्हा इतर भाषेला दुर्लक्षित करतात किंवा कमी समजतात, त्यावेळेस निर्माण होतो तो भाषावाद निर्माण होत असतो विद्यार्थी मित्रांनो. आणि म्हणून याला भाषावाद असं संबोधलं जाते. हा भाषावाद, आत्यंतिक भाषावाद, आत्यंतिक भाषेबद्दल असलेल्या निष्ठेमुळं भारतीय राष्ट्रीय एकात्मतेला काय होतं निर्माण, धोका निर्माण होत आहे, धोका निर्माण होत आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि म्हणून भारतामध्ये जे भाषावार विभाजन झालं आहे, भाषिक विभाजन झालं आहे, यामुळं काय झालं की भारतामध्ये अलग अलग भाषेमध्ये गट पडलेले दिसून येतात आणि भाषेचे संघर्षसुद्धा आजही भारतामध्ये दिसून येतात. विद्यार्थी मित्रांनो, भाषेप्रती अत्यंत निष्ठा बाळगणं हे सुद्धा भाषावादामध्ये समाविष्ट होते. एखादी भाषा इतर भाषेला काय समजते विद्यार्थी मित्रांनो, कमी समजते की आमचीच भाषा काय श्रेष्ठ आहे, तुमची भाषा काय कनिष्ठ आहे, निम्न दर्जाची आहे, असं जेव्हा संबोधलं जातं तेव्हा समाजामध्ये भाषावाद निर्माण होत असतो. विद्यार्थी मित्रांनो, असं जर उदाहरण पाहतो म्हटलं तर हिंदी हे भारताची राष्ट्रभाषा आहे. विद्यार्थी मित्रांनो, हिंदी काय भारताची राष्ट्रभाषा आहे, परंतु राष्ट्रभाषा असूनही संपूर्ण भारतभर सगळ्याच भागामध्ये भारतामध्ये हिंदी भाषा बोलली जात नाही, बऱ्याचशा भागामध्ये हिंदी भाषा बोलली जात नाही. म्हणजे असे काही प्रदेश आहे विद्यार्थी मित्रांनो की त्या प्रदेशामध्ये हिंदी भाषा राष्ट्रभाषा असूनही बोलली जात नाही. उदाहरण जर सांगायचं झाल्यास आपल्याला सांगता येईल की दक्षिण भारतामध्ये हिंदी भाषेला लोकं मानत नाही. ईशान्य भारतामध्ये काही राज्य आहे त्या राज्यामध्ये हिंदी भाषा बोलली जात नाही आणि या भाषेचा द्वेष करणारे लोकंसुद्धा भारतामध्ये आहेत. खालती दक्षिण भारतामध्ये लोकं हिंदीचा काय करतात, द्वेष करतात. इंग्रजी बोलतात लोकं फाडफाड, पण हिंदी भाषा बोलत नाही. त्या भाषेला राष्ट्रभाषा असली तरी तिला मान दिला जात नाही. यामुळं समाजामध्ये दुराभाव आणि द्वेष हा तयार होताना दिसून येतो. तर अशा प्रकारचे भाषावाद भारतामध्ये दिसून येतो. हा राष्ट्रीय एकात्मतेला खूप मोठा अडथळा आहे असं आपण या ठिकाणी सांगू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, असे काही प्रादेशिक भाषा आहे. प्रादेशिक भाषा व्यतिरिक्त इतर भाषा जे बोलणारे लोक असतात, प्रादेशिक भाषा बोलणारे लोक आणि इतर भाषा बोलणारे जे लोक असतात, या इतर भाषा बोलणाऱ्या लोकांना धमकवलं जाते विद्यार्थी मित्रांनो, धमकवलं जाते की आमच्या भाषेच्या लोकांची प्रगती झाली पाहिजे. तर अशा प्रकारच्या धमकवल्यामुळं, दहशतीमुळं दुसऱ्या भाषेच्या लोकांच्या मनामध्ये एक प्रकारचा दुराभाव आणि शत्रुत्व निर्माण होत असते आणि हे शत्रुत्व, हा दुराभाव एक प्रकारे राष्ट्रीय एकात्मतेला काय घातक आहे. अल्पभाषिक लोकांवर अत्याचारसुद्धा बरेच वेळा केला जातो. अत्याचार कारण त्याची भाषा वेगळी आहे म्हणून समाजामध्ये अत्याचारसुद्धा होताना दिसून येतात. जे अल्पभाषिक लोक आहे, अल्पभाषिक, अल्पसंख्याक आणि अल्पभाषिक लोक आहे, अशा लोकांवर अत्याचार होतो आणि हा अत्याचार होणं हे एक राष्ट्रीय एकात्मते पुढचं एक मोठं आव्हान आहे असं आपण सांगता येईल. विद्यार्थी मित्रांनो, आदिवासी भाषा बोलणारे लोकंसुद्धा भरपूर आहे भारतामध्ये आणि या भाषेंना विशेष महत्त्व दिलं जात नाही. जे लोक आदिवासी बोलतात त्यांना महत्त्व दिले जात नाही, त्यांच्या साहित्याची कदर केली जात नाही, त्यांच्या साहित्याचं रक्षण केलं जात नाही. तर असं करणे, असं साहित्याचं रक्षण न करणे, त्यांना महत्त्व न देणे हे खूप मोठे चिंतेची बाब आहे भारतात विद्यार्थी मित्रांनो. आणि यामुळं भारतामध्ये एक प्रकारचं द्वेष समाजामध्ये पसरताना दिसून येतो. हे सुद्धा भारतीय राष्ट्रीय एकात्मते पुढचं मोठं आव्हान आहे असं या ठिकाणी आपण सांगू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, या भागामध्ये पाहिलं आपण राष्ट्रीय एकात्मते पुढचं आव्हान प्रादेशिकता आणि भाषावाद. तर अशा प्रकारच्या या दोन मुद्द्याचं वर्णन या ठिकाणी केलं. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अभ्यास करा. तर पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.